कामाच्या नसेल त्यांनी बाहेर, कामाच्या नसेल त्यांनी बाहेर.
हो प्रसाद भाई. हा इथे ती बॅटरी आहे, बॅटरी आहे.
हा बॅटरी घे.
हा बघ इथे मधीच आहे बघ.
लाईट लाव, लाईट लाव.
दिल्या.
आला जोरात ना तर तुम्हाला पळायला लागेल.
ओढ ओढ हलू नको.
हे दिल्या, लाईट लाव ना.
लाईट.
इकडून पण पळू शकतो हा तो.
हा.
ए ए नको जाऊ तू.
ए चला तो गेला गेला.
दिल्या.
हा थांब.
ती बघ इथे पिशवी.
हा बघ.
बॅटरी बंद करू नको, बॅटरी बंद करू नको.
सोडून दे, सोडून दे. बॅटरी बंद करू नको.
हे कुठं आहे?
ए भया, पाईप पाईप ठेव, काय पाईप ठेव. काय हो? तो पाईप ठेव.
सागर.
मी सोडतोय हा.
सागर.
चल लोड आहे तो.
जाम फुसफुसतोय तो. आवाज काय भारी करतो तो. हा थांब रे.
आगे आगे पाईप थांब, आलो. धर रे पाईप.
पाईप सोड, पाईप सोड.
ए लव्या कुठे गेलो?
सागर व्हिडिओ युट्यूबला.
जरा माहिती की सागर सगळे तो युट्यूब चॅनल माहिती की.
मित्रांनो नमस्कार. माझं नाव प्रसाद विचार, मी वरवेलीतून आलोय आणि आत्ताच आमच्या बीडीओ साहेबांनी म्हणजे शेखर भिलारे सर, आपल्या जे बीडीओ साहेब आहेत गुहागरचे पंचायत समितीचे, त्यांचा कॉल आला होता आणि माझा मित्र जामसुतकर कुठे इकडे इकडे, हा आकाश ना, आशुतोष माझा खास मित्र आहे आणि त्यांनी ही माहिती दिली की कोबरा जातीचा साप हा आपल्या या वेळणेश्वर भाटीच्या इथे आलाय, हेदवतळ.
आशुतोष. येदवतळ
तर सर्व नागरिकांचे मी विशेष आभार मानेन, कारण तुम्ही न मारता ह्याला जीवदान देताय. कारण काही लोक काय करतात की कुठेही साप दिसला काय दिसला की तुम्ही मारता. हा पूर्ण विषारी साप आहे, समजलं का? हा पूर्ण विषारी साप आहे. बघा अजून सुद्धा तो एकदम हे करतोय. जर हा बाईट मला केली तरी माझ्या जीवाला धोका होऊ शकतो. मात्र तुम्ही सगळ्यांनी मला असं समजून घेतलात, बोलवलात. आता हा तुम्ही बघा किती विषारी आहे तो. जर हा चावला, ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं जे आपल्या शरीरावर परिणाम करतं. पण सगळ्यांचे विशेष आभार आणि ह्याला आपण सुखरूप सोडून देऊया. तो आता फुल ॲग्रेसिव्ह झालाय, हा त्याला सोडून देऊया आपण.
पिशवी चांगली आहे का बघा आधी ती.
चेक कराय.
नाही नाही पाटील,
पिशवी दोन तो पटकन जाईल खाली जाईल. हे स्टिक पकडायला पाहिजे.
बाजूला वा.
पटकन आवला.
थांब थांब, त्याच्या हातात ग्रीप देतो, सांगितलं सगळं.
1 2 3 म्हणूया. लगेच बंद करू नये, पण हे आतून पण तो बाईट करू शकतो. दुसरी नाही का?
दुसरी कव्हर करूया का? जमलं पाहिजे.
डबल आहे काय?
डायरेक्ट घर
1 2 3 करतो.
बस बस बस. धरून तू पकड. ही स्टिक स्टिकनी दाब त्याला.
बांधायला हवा.
एक मिनिट एक मिनिट. हे तो पिशवी फाडेल रे. ती कव्हर कव्हर करूया जरा, बांधू दे त्याला.
हे फाडेल तो.
बांधायला ना काहीतरी बांधायला टाक. हे घे घे घे. पिशवीची गॅरंटी नाही मला ते.
दुसरी डबल पिशवी करे ती.
थांब थांब, घे तो डबल थांब.
प्रसाद माहिती ना साहेबांची प्रसाद.
नाही नाही, हे
ते डबल पिशवी डबल
मला सोडायला लागेल सर्वांनी.
आल्याबद्दल thank you.
नाही मला असून सगळं.
खाली पुढे हात काढ, हात काढ, हात काढ.
ते ह्याच्या टाका.
थांब, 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 थांब.
हा, टाक ढकल. बस, बस. आणि हा माझा भाऊ शुभम विचार आहे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतो.
विचारी ना हे शिंदे, हे चौथडचे शिंदे.
नंबर होय काय?
हा.
दिलीप शिंदे.
भाऊ तुमचे.
नाही, माझे सगळे आहेत आता भाऊ.
सोडणार कुठे याला आपण?
जंगलात तिकडे पुढे नेऊन सोडूया. आणि ते
सावकाश व्हिडिओ, सावकाश बोल खरं. फोटो काढता.